मरावे परी नेत्ररूपी उरावे याची प्रचिती नुकतीच कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव येथे आली असून कान्हेगाव येथील कर्तृत्व संपन्न, दूरदृष्टी आणि समाजभिमुख व्यक्तिमत्व श्री आसारामजी शंकरराव करडे यांच्या मरणोत्तर नेत्रदान आणि देहदान करण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते तसेच नेत्रदान, अवयवदान आणि देहदान समुपदेशक तसेच ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर डॉक्टर अशोक गावित्रे यांच्यामार्फत त्यांचं नेत्रदान श्री साईनाथ नेत्रपेढी शिर्डी येथे आणि देहदान प्रवरा मेडिकल ट्रस्ट लोणी येथे करण्यात आले. त्यांच्या कार्याचं कौतुक सर्व तालुक्यातून होत असून त्यांनी हे कार्य म्हणजे त्यांच्या समाजशीलतेचे अंतिम आणि सर्वात तेजस्वी उदाहरण ठरले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या नेत्रदानामुळे कुणीतरी ही सृष्टी पुन्हा बघणार आहे. याप्रसंगी त्यांची मुलं मुली, कान्हेगाव येथील सर्व ग्रामस्थ, सरपंच हजर होते. डॉक्टर अशोक गावित्रे आणि आसाराम करडे यांच्या बंधूंनी याप्रसंगी मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक गावित्रे, वैद्यकीय अधिकारी, श्री साईनाथ रुग्णालय तसेच ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर, श्री साईनाथ नेत्रपेढी, शिर्डी. कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव या ठिकाणी आज आसाराम शंकर करडे, एक प्रगतिशील शेतकरी, यांचा आज मृत्यू झालेला आहे. पण मृत्यूच्या काही दिवस अगोदरच त्यांनी आपली नेत्रदान व देहदान करण्याची इच्छा आपल्या कुटुंबियासोबत बोलून दाखवली होती. काही दिवसापूर्वीच माझ्याशी या कुटुंबातील सदस्यांनी संपर्क साधलेला होता आणि त्यांचे देहदान नेत्रदानचा फॉर्म अगोदरच त्यांनी भरून ठेवलेला होता. खरं तर त्यांनी एक समाजापुढं आदर्श उभा केलेला आहे. आज नेत्रदानाची चळवळ घ्या किंवा देहदानाची चळवळ घ्या, राबवणं खूप गरजेचं झालेलं आहे. कारण आज जगामध्ये कितीतरी अंध लोक आहेत, ते आपल्या नेत्रदानाची प्रतीक्षा करत आहेत. आज आपल्या मृत्यूनंतर आपल्या डोळ्यांनी कोणीतरी हे जग बघतंय ही कल्पनाच खूप सुखावह आहे. एखाद्याला दृष्टीच नसेल तर त्याला बाकी सर्व अवयव असून काही उपयोग नाही. आज अनेक मेडिकल कॉलेजेस निर्माण झालेले आहे, पण तेथील विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी जी ॲनाटॉमी हा जो विषय असतो तो शिकण्यासाठी जी आपण बॉडी म्हणतो ती उपलब्ध नसल्यामुळे अनेकांना चांगल्या प्रकारचे शिक्षण घेता येत नाही. तर हा सर्व विचार करून आज आसारामजी करडे यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो समाजासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल आणि सर्वांना यापुढे देखील आवाहन करतो की या चळवळीमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा.
मी दिलीप आसारामजी करडे. माझे वडील आसारामजी शंकरराव करडे यांचे आज दुःखद निधन झालेले आहे. त्यांचे आज रोजी वय अठ्ठ्याऐंशी वर्ष होते. ते उच्च शिक्षित होते. त्यांचे शिक्षण पुण्यात उच्च शिक्षण झालेले होते व शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केली व ते काय एवढे मंत्र तंत्र देवधर्म असं अंधविश्वासू बिलकुल नव्हते. ते मानत नव्हते तसं काही. त्यांचा मित्र परिवार, भाऊ वगैरे सगळे उच्च शिक्षित होते व आहे.
त्यानुसार त्यांनी काही सामाजिक बांधिलकी म्हणून देहदानाचा निर्णय घेतला. त्यानुसार त्यांच्या बंधूंना वेळोवेळी ते सांगायचे, मला मी मुलगा म्हणून मला खूप वेळेस ते बोलले. त्यानुसार आम्ही देहदानाचा अर्ज भरून ठेवलेला होता. त्यानंतर आम्ही डॉक्टरबरोबर बोलून त्यांच्या मृत्यूनंतर देहदान करण्याचा फायनल निर्णय घेतला. त्याप्रमाणे त्यांचा देह आम्ही P M C hospital Loni येथे दिलेला आहे व त्यांचे डोळे शिर्डी हॉस्पिटल शिर्डी येथे दिलेले आहे. त्यांच्या इच्छेला मान देऊन त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणेच आम्ही देहदान केलेले आहे.
साहेब शंकरराव करडे, राहणार कान्हेगाव. माझे बंधूंचे आज दुपारी दोन वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. तर ते त्यांच्या निधनाच्या अगोदरच त्यांनी फॉर्म भरून दिले होते, देहदानाचे फॉर्म भरून दिले होते आणि ते याच्यावर ठाम होते का माझा देहदान माझ्या मृत्यूनंतर माझं देहदान करायचेच आहे, याच्यावर ते ठाम होते. आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी सांगितलं की बुवा माझं देहदानच करायचं आहे, त्यामुळे तुम्ही दुसरं अग्निसंस्कार वगैरे काही करू नका आणि देहदानाकरता माझं डेड बॉडी स संबंधित संस्थेला द्या. त्याप्रमाणे आम्ही त्यांचं हे सगळं लक्षात ठेवून सर्व बंधूंनी विचारविनिमय करून त्यांचं देहदान केलं आणि सक्सेस केलं. आणि त्यांची इच्छा होती की बुवा त्यांच्या शरीरातले जे काही चालू पार्ट आहेत, उदाहरणार्थ डोळे असतील, हृदय, किडनी, फुफ्फुस आणि काय असतील ते ते प्रत्येक आजारी माणसाला, पेशंटला ते कामं येतील, या उच्च विचारातून त्यांनी देहदान केलेले आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.